आमच्याकडे एका फटक्यात दारू सोडवून मिळेल. व्यसन सोडवायला आलेल्या मद्यपीला खतरनाक प्रसाद. व्हिडिओ पाहून पोट धरून हसाल. व्हायरल व्हिडिओ बुलढाणा जिल्ह्यातील असल्याची माहिती. बुलढाणा. दारू माणसाला काहीही करण्यासाठी भाग पाडू शकते याचा अनुभव बऱ्याच लोकांना आला असेल. तसेच तुम्ही काही लोकांना तसं करताना पाहिलंही असेल. नेहमी शांत असलेली व्यक्ती दारू प्यायल्यानंतर अचानक वाघ बनते आणि आकाशातील चंद्र तारे तोडून आणण्याच्या फुशारक्या मारते. मात्र दारू पिणे आरोग्यासाठी हानिकारक आहे हे माहीत असूनही असे लोक दारू पिणे सोडत नाहीत. काही लोकांना त्याचे असे व्यसन लागते की ते सोडणे त्यांच्यासाठी अशक्यप्राय बाब होऊन बसते. अशावेळी काही लोक हेच व्यसन सोडविण्यासाठी एखाद्या केंद्रात, शिबिरात तर कधीकधी बुवा बाबांकडेही जातात. दरम्यान अशीच एक व्यक्ती आपली दारू सोडविण्यासाठी एका बाबाकडे आली असता तिच्यासोबत काय घडले हे तुम्हीच पहा. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून तो पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. अनेक जण दारूचे व्यसन सोडविण्यासाठी बरेच वेगवेगळे उपाय करतात. काहींचे कुटुंबीयही घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या या व्यसनाला कंटाळून त्याची दारू सोडविण्यासाठी करावयाच्या प्रयत्नात बाबाबुवांचीही मदत घेतात. असाच काहीसा हा प्रकार असून एका दारुड्या व्यक्तीला दारू सोडविण्यासाठी एका बाबाकडे घेऊन आले असता या बाबाने त्याला सळो की पळो करून सोडले आहे. हा व्हिडिओ पाहून लोक स्वतःचे दारूचे व्यसन सोडून देतील. दारू सोडविण्यासाठी या बाबाने अशी काही ट्रिक वापरली की कोणी त्याबाबत विचारही केला नसेल. खरे तर या बाबाने एका मद्यपीला दारू प्यायल्यामुळे धडा शिकवला आहे. या बाबाने त्या मद्यपीला असा जबरदस्त चोप दिला की त्या व्यक्तीला दिवसाही चंद्र तारे दिसले असतील. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या बाबाने मद्यपीला समोर बसायला सांगितले. त्यानंतर त्याचे केस पकडून त्याची धुलाई केली. त्याचे केस पकडून एखाद्या आरोपीला पोलीस जसे फटकावतात तसे या बाबाने या मद्यपीच्या कानाखाली लगावल्याचे दिसत आहे. मध्येच ते त्याला खाली वाकवून त्याच्या पाठीवरही मारताना दिसत आहेत. दारू सोडविण्याचा असा उपाय तुम्ही याआधीही कधी पाहिला नसेल. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाला असून नेटकरी मात्र या संपूर्ण प्रकाराची मजा घेत आहेत. नेटकरी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकाने जाहिरातयुक्त संबोधन करीत म्हटले, आमच्याकडे कितीही वर्ष दारूचं जुनं व्यसन असलं तरी ते एका फटक्यात सोडून मिळेल. तर आणखी एकाने म्हटले, बिचाराचा इकडेच जीव जाईल. तर तिसरा युजर म्हणतो, कायमची दारू सोडवायची असल्यास या बाबांकडे जा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Buldhana.